मंडळी, झी मराठीवरील जय मल्हार ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक होती. खंडोबाच्या जीवनावर आधारित असलेल्या या मालिकेने जवळजवळ तीन साडेतीन वर्ष प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. याच मालिकेत म्हाळसा हे पात्र साकारून अभिनेत्री सुरभी हांडे ही घराघरात लोकप्रिय झाली. या मालिकेनंतर सुरभी मोठ्या पडद्यावर झळकली होती. केदार शिंदे दिग्दर्शित अगबाई अरेच्चा दोन या चित्रपटात तिने महत्त्वाची भूमिका साकारली होती. त्यानंतर ती कुठल्याच मालिकेत दिसले नाही आणि आता तब्बल दहा वर्षानंतर सुरभी छोट्या पडद्यावर पुनरागमन करत आहे. तर सुरभी हांडे कलर्स मराठीवरील आई तुळजाभवानी या मालिकेत झळकणार आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी या मालिकेत आतापर्यंत देवीचे अनेक अवतार पाहायला मिळाले. देवींच्या विविध अवतारांचा हा आध्यात्मिक प्रवास प्रेक्षकांसाठी निश्चितच वेगळा ठरत आहे. अशातच आता म्हाळसा देवीच्या भूमिकेत घराघरात लोकप्रिय झालेली सुरभी हांडे ही स्वतः म्हाळसा देवीच्या रूपात पाहायला मिळणार आहे. तर म्हाळसा देवीच्या रूपातच आई तुळजाभवानी या मालिकेत सुरभी हांडेची एंट्री होत आहे. या भागात म्हाळसा देवी आई तुळजाभवानीचे नव्या रूपात अनोख्या पद्धतीने स्वागतही करताना दिसणार आहे. तुळजा आणि म्हाळसा मिळून दुर्जनांचा संहार करताना दिसतील आणि हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर सुरभी हांडे या भूमिकेबद्दल बोलताना म्हणाले, दहा वर्षाने म्हाळसा आता परत सर्वांसमोर येत आहे, याचा आनंदच आहे. तर म्हाळसाला बघायला प्रेक्षकांना जसं आवडतं तसंच हे पात्र साकारायला मलाही आवडतं. हे पात्र माझ्यासाठी नेहमीच खास आहे. आई तुळजाभवानी या पात्राच्या माध्यमातून मला म्हाळसाला न्याय देण्याची एक चांगली संधी मिळवून देत आहे. तर आई तुळजाभवानी या मालिकेतून म्हाळसा हे पात्र साकारत सुरभी हांडे ही छोट्या पडद्यावर पुनरागमन करत आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे? यासोबतच आई तुळजाभवानी ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. पाहायला विसरू नका नवा अध्याय आई तुळजाभवानीमधील रोज रात्री नऊ वाजता फक्त कलर्स मराठीवर.